Nagpur जिल्ह्यात एका दुर्दैवी घटनेत कन्हान येथील 19 वर्षाच्या अंशिका खोब्रागडे यांनी नैराश्याने ग्रासली जाऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. त्यांचा प्रियकर अनुराग मेश्राम, जो दारूच्या नशेत होता, त्यांनी अंशिकाच्या अंत्यविधी दरम्यान शरणावर उडी मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत नागरिकांनी व उपस्थित कुटुंबियांतील लोकांनी त्याला जबर मारहाण केल्यानंतर तो गंभीर जखमी होऊन कामठी येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. कुमारी अंशिका खोब्रागडे व अनुराग मेश्राम यांच्यातील प्रेम प्रकरणात नैराश्य निर्माण झाल्याने अंशिकाने आत्महत्या केल्याची घटना घडली. सोमवारी कामठी उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी घाटावर शव नेण्यात आले. त्यावेळी दारूच्या नशेत असलेला अनुराग मेश्राम शरणावर उडी मारण्याचा प्रयत्न करत असताना उपस्थित नागरिकांनी त्याला मारहाण करून थांबवले. घटनेची माहिती मिळताच नवीन कामठी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे घटनास्थळी पोहोचले व तपास सुरू केला. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि रुग्णालयात तरुणाच्या प्रकृतीची विचारपूस करून घेतली. अनुरागच्या कुटुंबियांनी मारहाणीबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी केली असून पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला आहे.
हे बोलणं चालणं चालू होतं, पण आम्हाला सांगत नाही ते. बस होते का का करणार होते, आम्हाला काहीच प्रकरण मालूम नाही ह्याच्यातलं.
आणि मग पहिले इथं मारलं म्हणते घराजवळ त्या मुलीच्या. मग मुलीच्या घराजवळून हा तिथं गेला नदीवर घाटावर. मग तिथं पण 20-25 लोकांनी मारहाण केलं तिथं और बायानं पण मारलं म्हणते.
ते मारहाणी केला. जास्त बायांना बी मारलं आणि माणसांना बी मारलं.
बस इतकंच होतं.
म्हणजे का?